माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
दिवसेंदिवस वाळू माफियांची गुंडगिरी वाढत असल्याचं चित्र पाहायला मिळत असून माढ्याचे तहसीलदार संजय भोसले यांना वाळू माफियांकडून जीवे मारण्याचा प्रयत्न करण्यात आला आहे. हा थरार पथकातील अधिकाऱ्याने शूट केला असून अवैधरित्या वाळू उत्खनन करताना तहसीलदार संजय भोसले यांनी कारवाई केली होती. त्यानंतर ही घटना घडली. माढा तालुक्यातील मुंगशी गावामध्ये सीना नदीच्या पात्रातून जेसीबीद्वारे वाळू उत्खनन सुरू होते. या ठिकाणी एक टाटा टिप्पर, दोन ट्रॅक्टर ट्रॅलीसह वाहनाने उत्खनन करून वाहतूक करत असताना तहसीलदारांनी त्यांच्या पथकाने धोका पत्करून यावेळी वाहने पकडू नयेत म्हणून वाळू माफियाने काळ्या स्कॉर्पिओ गाडीने तहसीलदारांच्या गाडीला पाठलाग करून धक्का देऊन रिव्हर्स गाडी चालवून कारवाईसाठी पुढे जाण्यास अडथळा निर्माण केला. धक्कादायक व्हिडिओ पथकातील एकाने शूट केला. यावेळी वाळू माफियाने तहसीलदारसह मंडल अधिकारी, तलाठी यांना जीवे मारण्याचे प्रयत्न केला आहे. याबाबत कुर्डुवाडी पोलिसांमध्ये जीवे मारण्याचा प्रयत्न केल्याचा गुन्हा नोंद झाला असून स्वप्नील कांबळेंसह जेसीबी ट्रॅक्टर चालकांवर गुन्हा नोंद करण्यात आला आहे.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.